श्री गणेशाय नमः. नमस्कार, मी पूजा, Shivashree's cornerमध्ये तुमचं स्वागत आहे. ही माझी पहिलीच व्हिडिओ आहे, त्यामुळे सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बनवणार आहोत शेवयाची खीर.
चला तर मग खीरला लागणारं साहित्य बघूयात आपण. इथे आहे एक वाटी शेवया, इथे आहेत ड्रायफ्रुट्स, त्याच्यामध्ये घेतलेत मी काजू, बदाम आणि चारोळे. इथे आहे तूप गरजेनुसार, साखर गरजेनुसार, इलायची पावडर आणि दूध. चला तर मग करायला घेऊयात.
आपण तूप टाकून घेऊयात. आपण ड्रायफ्रुट्स परतण्यासाठी तूप टाकतोय. ड्रायफ्रुट्स टाकून घेतलेत, हे परतून घेऊयात मंद आचेवरती. गॅसचा फ्लो एकदम स्लो ठेवायचा आहे आणि छान मंद आचेवरती खरपूस असे ड्रायफ्रुट्स तळून घ्यायचेत आपल्याला. तुम्ही हे वेगवेगळे पण फ्राय करू शकता, पण मी हे एकत्र एकत्र केले, त्याला काही प्रॉब्लेम नाही होणार आहे एकत्र फ्राय केले तरी.
ड्रायफ्रुट्स परतून झालेले आहेत आपले, आता हे आपण काढून घेऊयात. तर आपण अजून थोडं तूप ॲड करून त्याच्यामध्ये शेवई फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला ज्याप्रमाणे तूप हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. शेवया आपल्याला गोल्डन भाजून घ्यायच्यात, गोल्डन होईपर्यंत. आपल्या शेवया आता परतून झाल्या आहेत. आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत दूध. हे एक बाउल दूध आहे. हे पूर्ण मिक्स करून घ्यायचंय. छान असं हलवून एकजीव करायचं आहे. याच्यात आपण साखर ॲड करून घेऊयात चवीप्रमाणे. तुम्हाला जशा प्रकारे गोड लागतं त्याप्रमाणे साखर ॲड करायची आहे त्याच्यामध्ये. मी माझ्या अंदाजाने इथे साखर ॲड केलेली आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने साखर ॲड करा. मंद आचेवरती याला थोडीशी उकळी येऊन द्यायची आहे. इथे आपण शेवया दूध मिक्स करून घेतलेली आहे. याच्यात आपण चवीनुसार वेलची पावडर टाकणार आहोत.
आता आपण याच्यात ॲड करणार आहोत फ्राय केलेले ड्रायफ्रुट्स. छान असं हलवून एक 5 मिनटं मंद आचेवरती त्याला छान छोटीशी उकळी येऊन घेऊयात. मंद आचेवरती यायची, अगदी मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर आपली खीर फाटू शकते. मी याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं नाहीये, तुम्हाला हवं असेल तर पाणी ॲड करू शकता, पण नुसत्या दुधाची खीर छान होते. अशा प्रकारे आपली खीर तयार झालेली आहे. चला तर मग टेस्ट करूयात. खीर तयार झाली आहे, तर आपण बाउलमध्ये काढून टेस्ट करून बघूयात.